नमस्कार मित्रांनो, आज आपण उपवासासाठी चालणारी 10 मिनिटांमध्ये तयार होणारी अशी बटाट्याची भाजी बनवायची बघणार आहोत. तरी लवकरात लवकर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घ्या. भाजीसाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी शेंगदाणे आणि 10 ते 12 मिरच्या यांचे बारीक केलेलं वाटण, चिरलेले 2 बटाटे. सर्वात प्रथम एका कढईमध्ये 2 चमचे शेंगदाण्याचे तेल घ्यायचे. तेल जरा गरम झाले की त्यामध्ये आपण चिरून ठेवलेले बटाटे घालायचे. त्यावर थोडंसं मीठ घालून 2 मिनिट फ्राय होऊ द्यायचं. थोडंसं फ्राय झालं की त्यामध्ये आपण बनवलेलं वाटण घालायचं. ही भाजी तुम्ही भगरीच्या भाताबरोबर खाऊ शकता, भगरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता आणि फक्त उपवासाचे सूप म्हणून देखील खाऊ शकता. वाटण जरासं फ्राय झालं की लगेचच त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि मंद आचेवर बटाटे शिजेपर्यंत ठेवायचं. एक उकळी आली की कन्सिस्टन्सी बघून पाणी वगैरे चेक करून घ्यायचं, मीठ टाकून घ्यायचं. मीठ वगैरे चेक करून घ्यायचं आणि आपली बटाट्याची भाजी तयार आहे. झाली की नाही 10 मिनिटमध्ये तयार. रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडली तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा.